Mithun rashi november 2025 Masik Rashi bhavishya. Mithun rashi 2025 वर्षातील ऑक्टोबर महिना संपत आला आहे, कारण या महिन्याचे शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत. आता आतुरता आहे नोव्हेंबर महिन्याची. ग्रह आणि नक्षत्रांच्या राशी बदलांमुळे नोव्हेंबर महिना हा तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. 2025 वर्ष संपायला अवघे 2 महिने शिल्लक आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार नोव्हेंबर 2025चा हा महिना Mithun राशीसाठी खूप फलदायी असणार आहे. अशा परिस्थितीत जाणून घेऊया Mithun राशीसाठी करिअर, आर्थिक, कौटुंबिक स्थितीच्या बाबतीत हा महिना कसा असेल. Mithun rashi या महिन्यात तुमच्या राशीवर शुक्र ग्रहाचे राज्य आहे, जो त्याची शक्ती आणि ऊर्जेला तुमच्या राशीशी जोडतो. या महिन्याच्या राशीनुसार शुक्र ग्रह तुम्हाला प्रेम, काम आणि आर्थिक बाबींकडे अधिक चांगल्या पद्धतीने पाहण्यास मदत करेल. तो तुमची क्षितिजे अनेक दिशांनी विस्तृत करेल आणि तुमच्या जीवनात प्रेमाची उत्कटता आणि उष्ण ऊर्जा देखील जोडेल. तथापि शुक्र एक अस्पष्ट बाजू देखील घेऊन येतो, ज्यामध्ये तो असे वर्णन करतो की जर तुम्ही फक्त तुमच्या भावना आणि गोष्टींवर प्रतिक्रिया दिली तर तुम्ही अडचणीत येऊ शकता. म्हणून या महिन्याची राशी तुम्हाला या महिन्यात तुमच्या निर्णयांमध्ये तुमच्या तार्किक विचारसरणीचा समावेश करण्याचा किंवा तुमच्या भावनांनी प्रभावित होणारे निर्णय टाळण्याचा सल्ला देते. या महिन्यासाठी तुमच्या वैयक्तिक राशीला हाच सल्ला देते. Mithun rashi, अनपेक्षित प्रेमात स्वतःला अडकवू नका, ज्यामुळे तुमचे नाते तुटू शकते. ते तुम्हाला निराश करू शकते आणि तुम्हाला एकटे वाटू शकते. त्याऐवजी तुमच्या जोडीदारावर अधिक लक्ष केंद्रित करा, ज्याला तुमचे प्रेम अनुभवण्याची आवश्यकता आहे. जर तुम्ही अजूनही योग्य शोधत असाल तर खरोखर मनोरंजक लोकांना भेटण्यासाठी एक मनोरंजक कोर्ससाठी साइन अप करण्याचा विचार करा. तुमचे कुटुंब तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे आणि तुम्ही ते त्यांना दाखवत आहात. त्यांना घरी मदत करण्यास सांगा. तुमच्या मित्रांपैकी एकाला तुमच्या पाठिंबाची आवश्यकता असेल, त्यांना चांगला सल्ला द्या. यामुळे अनावश्यक मतभेद टाळता येतील. नोव्हेंबर 2025च्या Mithun राशीच्या कुंडलीत विजयाची भावना आहे. हा काळ कोणत्याही उपक्रमांना अनुकूल आहे. उचललेल्या पावलांमुळे आर्थिक परिस्थिती सुधारण्यास सुरुवात होईल. सहकाऱ्यांशी संबंध अधिक स्थिर होतील. वृश्चिक राशीतील सूर्याची स्थिती ऊर्जेला तुम्हाला एक शक्तिशाली चालना देते. Mithun धैर्याने भविष्याकडे पाहतो. जीवन सकारात्मकतेने पाहिले जाते. मूल्यांचे पुनर्मूल्यांकन होते. तुम्ही तुमच्या इच्छांचे पालन करू शकता आणि तुमच्या इच्छेनुसार करू शकता. नोव्हेंबरच्या सुरुवातीला संकटे येण्याची शक्यता कमी आहे. कौटुंबिक जीवनात शांतता राहील. भागीदार एकमेकांकडे लक्ष देतील, ज्यामुळे नातेसंबंधातील विश्वासाच्या पातळीवर सकारात्मक परिणाम होईल. Mithun राशीनुसार दीर्घकालीन मतभेद मिटवणे शक्य होईल. सुसंवाद साधल्यानंतर काही जोडपी बाळ जन्माला घालण्याचा निर्णय घेऊ शकतात.
परंतु ते विचारपूर्वक घेतले पाहिजे. जेव्हा थोडीशी शंका येते तेव्हा Mithun राशीचे आतील आवाजावर अवलंबून राहावे. Mithun rashi या महिन्याच्या शेवटी तुम्हाला अतिरिक्त कमाईच्या नवीन संधी मिळतील, म्हणून त्यासाठी तयार राहा. महिन्याच्या मध्यात तुम्ही उत्साही मनस्थितीने ग्रस्त व्हाल. विशेषतः 15 नोव्हेंबर हा दिवस तुमच्यासाठी एक असाधारण रोमॅन्टिक दिवस असेल, जो तुमच्या स्मरणात बराच काळ राहील. तुमच्यासाठी हा दिवस आनंददायी असेल. तोपर्यंत भावनांच्या नवीन वस्तूची ओळख लपलेली आहे याची खात्री करा. तुम्हाला संपूर्ण जगाला दाखवण्याची गरज नाही की तुम्ही जोडपे आहात. या महिन्यात सिंह आणि कुंभ राशीचे लोक महत्त्वाची भूमिका तुमच्या आयुष्यात गाजवतील. तुम्हाला एका महत्त्वाच्या समारंभाला नेण्यास सांगितले जाईल, जिथे तुम्ही खऱ्या ताऱ्यासारखे चमकता. Mithun rashi तुमच्या जवळच्या वातावरणातील व्यक्तीसाठी तुम्ही कठोर भूमिका घेतली पाहिजे. हे सर्व कारण तो स्वतःच्या गोष्टींनी तुम्हाला त्रास देतो आणि ते पूर्णपणे अनावश्यक आहे आणि तुमच्याकडे गॉसिप ऐकण्यासाठी वेळ किंवा प्रवृत्ती नाही, ज्याची तुम्हाला अजिबात पर्वा नाही. नोव्हेंबर 2025 मध्ये Mithun राशीच्या लोकांना भावना आणि संधींच्या अशांत समुद्रातून मार्ग काढताना दिसेल. तुमचा अधिपती ग्रह बुधाचा प्रभाव प्रेम आणि करिअरमध्ये उज्ज्वलपणे चमकत राहतो, जो मार्गांना प्रकाश देतो. हा काळ तुम्हाला आव्हानांना विजयात रूपांतरित करण्यासाठी तुमच्या बौद्धिक कौशल्यांचा आणि अनुकूलतेचा वापर करण्यास आमंत्रित करतो. तुमचे संवाद कौशल्य ही तुमची सर्वात मोठी संपत्ती असेल, ज्यामुळे तुम्ही पूल बांधू शकाल आणि एकेकाळी मतभेद असलेल्या ठिकाणी समज निर्माण करू शकाल. बोलण्यापेक्षा जास्त ऐकायला विसरू नका, कारण शहाणपणा बहुतेकदा शांत चिंतनातून येते. तुमच्या कामांमध्ये स्पष्टता शोधा आणि तुमचा प्रामाणिकपणा व्यक्त करण्यास मागे पुढे पाहू नका. प्रेमाच्या बाबतीत तारे उत्कटतेची आणि जोडणीची नवी भावना दर्शवतात. जर तुम्ही अविवाहित असाल तर एक मनोरंजक भेट एक ठिणगी पेटवू शकते, जी काहीतरी अर्थपूर्ण बनू शकते. आधीच वचनबद्ध म्हणजे आधीच जे विवाह बंधनात अडकलेले आहेत त्यांच्यासाठी सखोल जवळीक आणि सामायिक स्वप्नांचा काळ अपेक्षित आहे. असुरक्षिततेसाठी मोकळे राहा, ते तुमचे बंध मजबूत करेल. तुमचे हृदय तुमचे कंपास आहे. रोमॅन्टिक पाण्यातून तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी त्यावर विश्वास ठेवा. तुमच्या भावना प्रामाणिकपणे व्यक्त करा आणि खऱ्या कनेक्शनच्या क्षणांना जपा. आर्थिकदृष्ट्या या महिन्यात सावधगिरी बाळगणे आणि धोरणात्मक नियोजन करणे आवश्यक आहे. गुरुचा प्रभाव वाढीच्या संभाव्य संधी दर्शवतो, परंतु आवेगपूर्णतेमुळे अडचणी येऊ शकतात. तुमचे बजेट पुन्हा तपासा आणि अनावश्यक जोखीम टाळा. लहान गुंतवणूक आणि विवेकी बचत तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुमची संसाधने जास्तीत जास्त वाढवण्यासाठी तुमचे मन तीक्ष्ण आणि केंद्रित असले पाहिजे.
आर्थिक शिस्तीला प्राधान्य द्या आणि सट्टेबाजीच्या उपक्रमांना टाळा. आरोग्याच्या दृष्टीने ग्रहांच्या ऊर्जेमुळे संतुलन आणि स्वतःची काळजी घेणे आवश्यक असते. तुमच्या राशीचे जोमदारता चढउतार होऊ शकते, म्हणून निरोगी अन्न आणि नियमित व्यायामाने तुमच्या शरीराचे पोषण करा. ध्यान किंवा शांत चिंतनातून मानसिक स्पष्टता प्राप्त केली जाऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला बाह्य गोंधळात एकाग्र राहण्यास मदत होते. अतिश्रम टाळा आणि विश्रांतीला प्राधान्य द्या. तुमचे कल्याण तुमच्या शरीराच्या ऐकण्याच्या आणि त्याच्या गरजा पूर्ण करण्याच्या क्षमतेवर अवलंबून आहे. शारीरिक आणि मानसिक सुसंवाद वाढवणारा दिनचर्या तयार करा. कौटुंबिक नात्यात काही तणाव असू शकतात, परंतु ते वाढ आणि समजूतदारपणाच्या संधी देखील देतात. संयम आणि मोकळा संवाद तुटणे दूर करेल आणि तुमचे बंध मजबूत करेल. लक्षात ठेवा, तुमचे प्रियजन अशांत काळात तुमचे नांगर असतात. तुमचे विचार हळुवारपणे शेअर करा आणि मोकळ्या मनाने ऐका. सुसंवाद मिळवा आणि तुमच्या कुटुंबाच्या पाठिंब्याबद्दल कृतज्ञता दाखवा. थोडक्यात, Mithun राशीच्या लोकांसाठी हा महिना वाढ, शोध आणि नवनिर्माणाच्या धाग्याने विणलेला आहे. आव्हानांना धडे म्हणून स्वीकारा आणि तुमच्यातील अंतर्निहित उत्सुकतेला तुम्हाला नवीन क्षितिजांकडे घेऊन जाऊ द्या. संयम आणि अंतर्दृष्टीने तुमचा प्रवास फायदेशीर आणि परिवर्तनकारी दोन्ही असेल. Mithun rashi स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करणाऱ्यांसाठी हाच योग्य वेळ आहे. जरी निकाल अपेक्षेप्रमाणे नसला तरी विश्वाने तुम्हाला मोठे अडथळे टाळण्यासाठी आणि शक्यतांचा शोध घेताना जोखीम करण्यासाठी स्थान दिले आहे. काहीही धाडस केले नाही, काहीही मिळवले नाही हे वाक्य येथे निश्चितच लागू होते. तुम्ही प्रयत्न केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. जर तुम्ही आधीच स्वयंरोजगार करत असाल तर हा महिना सहकार्यासाठी अनुकूल आहे, म्हणून भागीदारीबद्दल मोकळे मन ठेवा. असे असले तरी असे काही क्षण येतील जेव्हा एकट्याने काम केल्याने चांगले परिणाम मिळू शकतात. म्हणून कोणता मार्ग निवडायचा हे ठरवताना तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा. Mithun राशीच्या लोकांनी व्यवसायात नसल्यासारखे वाटू नये. तुमचा व्यवसाय कोणताही असो, हा महिना तुमच्या बुद्धिमत्तेच्या आणि सर्जनशीलतेचा वापर करण्याचा आहे. तुमचे तीक्ष्ण मन आणि अनुकूलता तुम्हाला वेगळे करेल आणि तुमच्या अद्वितीय कल्पना नवीन रोमांचक संधीसाठी दरवाजे उघडू शकतात. तुम्हाला तात्काळ निकाल दिसले किंवा नाही हे जाणून घ्या की तुमचे प्रयत्न भविष्यातील यशाचा पाया रचत आहेत. पदोन्नती किंवा करिअरमधील प्रगती कदाचित दूर नसेल, म्हणून स्पष्टता आणि उद्देशाने पुढे जात राहा. Mithun राशीसाठी अंतिम विचार म्हणजे तुमच्या राशीवर ग्रहांचा प्रभाव असल्याने नोव्हेंबरमध्ये संधी आणि आत्मपरीक्षणाचे मिश्रण आहे. तुमच्या कारकिर्दीत असो किंवा वैयक्तिक जीवनात, या गतिमान काळात मार्गक्रमण करण्यासाठी तुमच्या कल्पकतेवर आणि अनुकूलतेवर अवलंबून राहा. Mithun rashi, स्वतःवर विश्वास ठेवा. हा महिना तुमच्या महत्त्वाकांक्षांशी जुळणारे मार्ग एक्सप्लोअर करण्याची, वाढण्याची आणि स्वीकारण्याची संधी आहे.